आपल्या दुकानचं नाव अष्टविनायक गणपती केंद्र आहे. आपल्याकडे 1 फूट ते 10 फूटपर्यंत मूर्ती भेटते. आपल्याकडे लालबागचा राजा पण आहे, भोलेनाथची मूर्ती पण आहे, मोरवाली पण आहे, कृष्णवाली पण आहे. आम्ही राहतो शिरपूरमध्येच, पण आपल्या हा बिझनेस कमीत कमी 8 ते 10 वर्ष झाले माझ्या बिझनेसला. आत्तापर्यंत 10 वर्षापासून हा बिझनेस करतो आहे. कोरोनापासून मूर्ती विक्री कमी होऊन गेली होती कोरोना टायमाला. तर शासनाने कमीत कमी कमी हाईटची मूर्ती सांगितली होती, तेव्हा आम्ही 3 फूट ते 1 फूट ते 3 फूटपर्यंत मूर्ती आणली होती फक्त. पण या 2 वर्षापासून धंदा चांगला चालतो आहे. मोठी मूर्ती लोक घेत आहे, 10 फूटपर्यंत, 4 फूटपर्यंत बी, 3 फूटपर्यंत बी लोक घेत आहे. आणि.